आज आपण इयत्ता सहावीला सहावीच्या वर्गाला सिक्स स्टँडर्डला कोन व कोनाचे प्रकार आपण शिकलो. आता या कोन व कोनाच्या प्रकार विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारे समजावेत, त्याचं दृढीकरण चांगल्या प्रकारे व्हावं यासाठी प्रत्यक्ष कृती रूपाने आज आपण ते कोन व कोनाचे प्रकार शिकणार आहे. ठीक आहे, सगळ्यांना लक्षात येतात कोन व कोनाचे प्रकार? स्टॉप करा. आता बघा, हे पहा, जीवन शिक्षण विद्यालयातील विद्यार्थी कोन व कोनाचे प्रकार मुक्तपणे शाळेच्या मैदानावर करून या पाठाचे दृढीकरण करत आहेत. तर आज बघा मुलांना, आपण कोणता कोन शिकलो सुरुवातीला? काटकोन आहे का नाही? कोणता शिकलो आपण? काटकोन. चला काटकोन करा, काटकोन. छान.
Right angle. काटकोनाचे माप काटकोनाचे माप नव्वद अंश असते. नव्वद अंश असते.
आता विद्यार्थी लघुकोन म्हणजेच ॲक्यूट अँगल करत आहेत. लघुकोन,
Acute angle. Acute angle. लघुकोनाचे माप लघुकोनाचे माप शून्य पेक्षा जास्त शून्यपेक्षा जास्त व नव्वद पेक्षा कमी असते.
आता विद्यार्थी विशाल कोन ऑब्ट्यूज अँगल चांगल्या प्रकारे करत आहेत. हा विशाल कोन,
ऑब्ट्यूज अँगल. विशाल कोन. विशाल कोन. विशाल कोनाचे माप विशाल कोनाचे माप नव्वद अंशापेक्षा जास्त नव्वद अंशापेक्षा जास्त व एकशे ऐंशी अंशापेक्षा कमी असते.
छान, खूप छान. पहा आता विद्यार्थी सरळ कोन स्ट्रेट अँगल करत आहेत. चला सरळ कोन म्हणजे straight angle.
Straight angle. सरळ कोन. सरळ कोन. सरळ कोनाचे माप सरळ कोनाचे माप एकशे ऐंशी अंश असते. एकशे ऐंशी अंश असते.
शाबास, छान.